पंढरपुरात घरोघरी मोठ्या श्रद्धेने महिलांनी Gauri Pujan केलंय. Mata Rukmini आदिशक्ती आदिमायेचं रूप असल्यामुळे गौरी पूजनेनंतर महिला माता रुक्मिणीच्या दर्शनाला जातात. ही शेकडो वर्षांची परंपरा आहे. पंढरपुरातली ही दृश्य. पंढरपुरात घरोघरी मोठ्या श्रद्धेने महिलांनी Gauri Pujan केलंय. Mata Rukmini आदिशक्ती आदिमायेचं रूप असल्यामुळे गौरी पूजनेनंतर महिला माता रुक्मिणीच्या दर्शनाला जातात आणि ही शेकडो वर्षांची परंपरा इथे आहे. सध्या आपण इथली दृश्य पाहतोय रुक्मिणी रुक्मिणी मातेचं आणि अगदी विलोभनीय दृश्य पाहायला मिळतंय, कारण रुक्मिणी मातेला सुंदर असं सजवण्यात आलेलं आहे आणि पंढरपुरातलं हे घरोघरी मोठ्या श्रद्धेने महिलांनी Gauri Pujan केलेलं आहे आणि Mata Rukmini आदिशक्ती आदिमायेचं रूप असल्यामुळे गौरी पूजनेनंतर महिला माता रुक्मिणीच्या दर्शनाला जातात आणि ही शेकडो वर्षांची परंपरा अजूनही कायम आहे.